चहा पिण्या अगोदर पाणी पिणाऱ्यांनो एकदा वेळात वेळ काढून नक्की ऐका अशी ही उपयुक्त माहिती. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टीचे महत्त्व असते. या गोष्टीशिवाय आपण जगू शकत नाही. त्यापैकी एक अशी गोष्ट म्हणजे चहा. आपल्यापैकी अनेकांना चहा म्हणजे जीव की प्राण आहे. त्याशिवाय आपला एकही दिवस जात नाही. आपल्यापैकी अनेक जण असे आहेत की जे सकाळी डोळे उघडल्यावर त्यांना बेड टी लागत असते. दिवसभरातून 3 ते 4 वेळा चहाचे कप लागत असतात. किंवा अनेक जण असे सुद्धा आहेत की प्रत्येक कार्य हे चहाशिवाय अपूर्ण असते. मित्रांनो, जेव्हा आपण मित्रांना भेटतो तेव्हा हक्काचा चहा होतो. एखादी मीटिंग असते तेव्हा चहा होतो. एखाद्या आजारपणात आपण कोणाला भेटायला जातो तेव्हा सुद्धा चहा केला जातो. किंवा जेव्हा एखाद्या व्यक्तीचे मंगल कार्य असते तेव्हा सुद्धा आवर्जून आपण चहा पित असतो. चहा म्हणजे सर्व काही आहे. म्हणूनच अनेकदा म्हटले जाते की चहाला वेळ नसतो, पण वेळेला चहा आपल्याला पाहिजे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला चहाबद्दल माहिती सांगणार आहोत. पण अनेकदा चहा पित असताना आपण अशा काही चुका करतो, त्या चुका आपल्याला भविष्यात महाग पडू शकतात. मित्रांनो, त्या चुका म्हणजे नेमक्या काय आहेत व ती चूक आपल्याला कशा पद्धतीने सुधारायची आहे याबद्दलची महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण दिवसभरातून अनेकदा चहा पित असतो, परंतु चहा पित असताना काही चूक जर आपल्या हातून घडली तर हीच भविष्यात अनेक आजारांना आमंत्रण देऊ शकते. तसेच अनेकदा आपण पाहतो की आपल्यापैकी काही जण चहा पिण्या अगोदर पाणी पित असतात. ही अत्यंत चुकीची सवय आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या शरीरामध्ये अन्नपचन होण्यासाठी शरीरात पित्तरस तयार होत असतात आणि यामुळे आपले शरीर शरीरातील अन्न व्यवस्थितरित्या पचवू शकते. परंतु त्याचबरोबर आपल्या शरीरात पाणी पचवण्यासाठी सुद्धा एक रासायनिक तत्व तयार होत असते, ते म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड. मित्रांनो, जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा काही सेकंदामध्ये हे ॲसिड आपल्या शरीरामध्ये तयार होते आणि अशा वेळी जर आपण पाणी पिल्यानंतर त्वरित चहा पिल्यास चहामध्ये दूध मिक्स केलेले असते आणि यामुळे दुधातील घटक आणि आपल्या शरीरामध्ये जे ॲसिड तयार झालेले आहे ते एकत्र येऊन आपल्या शरीरामध्ये गंभीर समस्या निर्माण होतात आणि या समस्येमुळे आपल्या पोटाच्या अनेक समस्या निर्माण होतात व पोटाची गती मंदावते व त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड तयार होतात. म्हणूनच मित्रांनो, चहा पित असताना चहा आधी चुकून सुद्धा पाणी प्यायला नाही पाहिजे. ही चूक आपल्या भविष्यात एक गंभीर समस्या बनू शकते. जर तुम्हाला पाणी प्यायचे असेल तर चहा प्यायच्या आधी अर्धा तास पाणी पिऊ नये. त्याचबरोबर चहा पिल्यानंतर सुद्धा अर्धा तास पाणी पिऊ नये. आपल्यापैकी अनेक जण चहा पिल्यानंतर सुद्धा पाणी पित असतात. असे जर आपण केले तर आपले दात कमजोर बनतात आणि भविष्यात दातदुखीची समस्या होऊ लागते. आणि म्हणूनच गरम आणि थंड असे मिश्रण कधीच शरीरात एकत्र सेवन करू नये. चहा पिण्याचे आपल्या शरीराला फायदे असतात. चहा पिल्याने आपण फ्रेश होऊन पुन्हा पूर्ववत काम करण्यास पुढे सरसावत असतो. परंतु जर आपण अशा चुकीच्या पद्धतीने चहा पिला तर आपल्या शरीराला त्याचा विपरीत परिणाम सुद्धा भोगावा लागतो. मित्रांनो, त्याचबरोबर उपाशी पोटी कधीच चहा पिऊ नये, कारण की चहामध्ये कॅफिन नावाचे घटक असते. जर अशा वेळी उपाशी पोटी हे घटक आपल्या शरीरामध्ये मिसळले तर त्यामुळे सुद्धा अनेक समस्या आपल्याला निर्माण होऊ शकतात. आणि म्हणूनच जर तुम्ही सुद्धा चहा पिताना या पद्धतीच्या चुका करत असाल तर आता सावध व्हा, अन्यथा तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तर मित्रांनो, चहा पिण्या अगोदर आपण जर पाणी पिले तर आपल्या आपल्या शरीराला हे नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा चहा पिण्या अगोदर पाणी पित असाल तर वेळीच सावध व्हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.